जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मृतक दीपाली चित्ते यांच्या वारसांना शासन सर्वतोपरी मदत करणार, अपत्यांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आदिवासी विकास विभाग घेणार, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलोनी येथे झालेल्या हाणामारीत मृत झालेल्या दीपाली सागर चित्ते या महिलेच्या वारसांना शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल, तसेच तिच्या वारसांच्या शिक्षणासह पालन पोषणाची जबाबदारी शासनाच्या आदिवासी विकास विभागाने घेतली असल्याचे आश्वासन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके दिले आहे. ते आज शहादा तालुक्यातील मलोनी लोणखेडा येथे 15 दिवसांपूर्वी हाणामारीत मृत झालेल्या दीपाली सागर चित्ते यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आले होते. त्यावेळी कुटुंबियांसोबत सहवेदना प्रकट करताना ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नंदुरबारचे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, प्रांताधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह विविध यंत्रणांचे अधिकारी, कर्मचारी तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर अशोक उईके म्हणाले की, दीपाली चित्ते यांच्या हत्येतील आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा केला जाईल, तसेच पीडित कुटुंबाला आदिवासी विकास विभागातून सर्वतोपरी मदत केली जाईल, असेही त्यांनी नमूद केले. येथे झालेल्या घटनेप्रमाणे अशी घटना महाराष्ट्रात पुन्हा घडू नयेत यासाठी दक्षता घेतली जाईल, असे मंत्री उईके यांनी सांगितले. भविष्यात अशा घटनांना प्रतिबंध करण्यासाठी कठोर पावले उचलली जातील. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी पुढील 6 महिन्यांत विशेष प्रयत्न केले जातील, असे मंत्री उईके यांनी जाहीर केले. आमदार व प्रकल्प अधिकाऱ्यांनी आश्रमशाळा दत्तक घेण्याचा उपक्रम राबवला जाईल, ज्यामुळे शाळांची गुणवत्ता सुधारेल आणि विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा मिळतील. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राज्यातील गुन्हेगारीत घट झाल्याचे मंत्री उईके यांनी सांगितले. त्यांच्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुधारली आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
थांबवण्याचं काम केलं, रोखण्याचं काम केलं. मग तिचा मर्डर जो झाला ते आज अशोभनीय आहे, वाईट आहे. मुख्यमंत्री मोदींनीच मला पाठवलेलं आहे का तुम्ही जा. का आज कॅबिनेट आहे, परंतु मुख्यमंत्री मोदी जाऊन या म्हणे, त्यामुळे आलो. तू चिंता करू नको, पाटील साहेब. हो, त्याच्यावर निश्चित निश्चित निश्चित.
कॉलेज हा परिवाराचा विषय सांत्वन करायला त्यांच्या कुटुंबामध्ये सहभागी व्हायला आलो आम्ही, दुःखामध्ये सहभागी आलो, परिवाराची भेट झाली पाहिजे, आईची झाली पाहिजे आणि मिस्टरची झाली पाहिजे आणि आपण सुरू करतात.
येस.
स्वर्गीय दीपाली चित्ते यांचा दिनांक 29 डिसेंबरला मुस्लिम कुरेशी या व्यक्तीनं आमच्या जनजाती परिवारातल्या पावरा समाजाच्या बहिणीचा खून केला. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आम्ही आज आदिवासी समाजाच्या पावरा समाजाच्या मुलीनं गोतस्करी करणारा व्यक्ती, अवैध व्यवसाय करणारा व्यक्ती, दारू पुरवठा करणाऱ्या व्यक्तीनं हे जे तुम्ही जे व्यवसाय करत आहे हे चुकीचे करत आहे, गोतस्करी करू नये अशा प्रकारचा तिनं शब्द बोलल्यामुळे, त्यांना थांबवण्याचे प्रयत्न केल्यामुळे, विरोध केल्यामुळे आमच्या बहिणीचा खून केला, हत्या केली. त्यामुळे आज शासनाच्या वतीनं शासन म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी पोहोचलो. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असल्यामुळे त्याच्यावर तात्काळ मोकासारख्या केसेस लावण्यासाठी, तपासणी करून लावण्यासाठी प्रयत्न 100% करू. परिवाराला भेट दिली. अतिशय गरीब कुटुंब आहे, लहान मुलगा आहे, त्या मुलाला शिक्षणासाठी विभागाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न आम्ही 100% करणार. परिवारावर झालेला अन्याय जो आहे तो दूर करण्याच्या अनुषंगाने आम्ही गांभीर्याने घेतलं, 100% आम्ही त्यांना मदत करू, सहकार्य करू. यानंतर अनुसूचित जनजाती परिवारातल्या महिलेनं विरोध केल्यामुळे अशा प्रकारचे मुस्लिम कुरेशी सारख्या दहशती वातावरण निर्माण करणाऱ्या व्यक्तीनं खून करणं हे महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं नाही, या परिसरासाठी चांगलं नाही. भविष्यात असा प्रकार घडणार नाही यासाठी एक उग्र रूप धारण महाराष्ट्रात होईल याची तुम्हाला शाश्वत करतो. आदिवासी आश्रमशाळा 100% या 6 महिन्यामध्ये दर्जेदार होणार आणि शिक्षणसुद्धा चांगलं मिळणार, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आमच्या आदिवासी विभागाचे सर्व PO आणि अधिकाऱ्यांनी, आमदारांनी आदिवासी आश्रमशाळा दत्तक घेण्याचा संकल्प केला आणि दिनांक 7 फरवरीला सर्व ज्यांनी ज्यांनी दत्तक घेतलेले त्यांनी त्या ठिकाणी मुक्काम, आश्रमशाळेत मुक्काम करणार आहे. नाही, त्यासाठी POशी चर्चा केली मी. POने मला अहवाल दिला. मी त्यांना त्याबद्दल सांगतो की जे मुलगी आहे, महिला वसतिगृह असो, आश्रमशाळा असो, त्यांचे प्रत्येक महिन्याला वैद्यकीय तपासणी झाली पाहिजे, त्यांची चर्चा झाली पाहिजे. का प्रॉब्लेम होता हे मला लेखी स्वरूपात देईल आणि दोषी असेल त्याच्यावर 100% कारवाई केल्या जाईल. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार 100% त्वरित निर्णय घेऊन पालकमंत्री देणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तेव्हापासून प्रकरण कमी झालेले आहे. तुम्ही बघा मागची हिस्ट्री बघू. चला, विरोध होत नाही. मुंडेगाव येथे घडलेल्या प्रकरणाच्या अनुषंगाने किचनच्या बाबत आपण बोलत असाल, तात्काळ दखल घेऊन स्वतः आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून त्या मुंडे गावाला गेलो, ती आश्रमशाळा तपासली, विद्यार्थ्यांशी संवाद साधला, माननीय आमदार महोदय माझे मित्र खोसकरजी यांच्याशी संवाद केला, हितगुज साधला आणि निश्चितच एक दिवसासाठी जे अनियमितता झाली ते निश्चितच गंभीर आहे, परंतु आता नियमितपणे सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये काल बरोबर मला 1 महिना झाला आदिवासी विकास मंत्रीचा पदभार स्वीकारला, त्यामुळे निश्चितच यानंतर आदिवासी वसतिगृहामध्ये, आश्रमशाळेमध्ये असा प्रकार भविष्यात घडणार नाही याची दखल आणि नोंद घेण्यात.